एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रतिभा पाटील. आपण पाहत आहात नव महाराष्ट्र.
अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळाले नाही. यामुळे भुजबळ कमालीचे संतप्त झाले असून त्यामुळेच ते मेळाव्याला उपस्थित राहिले नसल्याची चर्चा मेळाव्यासाठी आलेल्या कार्यकर्त्यांमध्ये होती. या घडामोडीमुळे उलट सुलट चर्चेला उधाण आले असून नागपूरच्या थंडीत राजकीय वातावरण तापले आहे. यानंतर आज छगन भुजबळ यांनी थेट हल्लाबोल केला.
मनोज जरांगे यांना अंगावर घेतलं, त्याचं बक्षीस मिळालं, असे छगन भुजबळ म्हणाले.
मनोज जरांगे यांना अंगावर घेतलं, त्याचं बक्षीस मिळालं, अशी संतप्त प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी दिली. तसेच मंत्रिपद किती वेळा आलं आणि किती वेळा गेलं, तरी भुजबळ संपला नाही, असंही छगन भुजबळ म्हणाले. तसेच मी सामान्य कार्यकर्ता आहे, मला डावललं काय आणि फेकलं काय, काय फरक पडतो. मंत्रिपदं आली गेली, भुजबळ कधी संपला नाही, असंही ते म्हणाले. ओबीसींच्या लढ्यामुळेच महायुतीला मोठं यश मिळालं. तसेच अजित पवारांशी मी चर्चा केली नाही आणि मला तशी गरजही वाटली नाही, असंही छगन भुजबळ यांनी सांगितले.
छगन भुजबळ यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे अजित पवारांची कोंडी. मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे अजित पवार यांची काहीशी कोंडी झाली होती. छगन भुजबळ व मनोज जरांगे वादाचा फटका राष्ट्रवादीला बसत असल्याचे पक्षातील नेत्यांचे निरीक्षण होते. याउलट छगन भुजबळांनी ओबीसी समाजाचा पुरस्कार केल्याचा विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीला फायदाही झाला. सर्वाधिक उलटफेर अजित पवार गटाचा. शिंदे सरकारमधील बारा मंत्र्यांना वगळण्यात आले आहे.
सर्वाधिक उलटफेर अजित पवार गटाने केला. यामध्ये ज्येष्ठ नेते छगन भुजबळ, अजित पवार गट, दिलीप वळसे पाटील, अजित पवार गट, धर्मरावबाबा आत्राम, अजित पवार गट, अनिल भाईदास पाटील, अजित पवार गट आणि संजय बनसोडे, अजित पवार गट, सुधीर मुनगंटीवार, भाजप, रवींद्र चव्हाण, सुरेश खाडे, भाजप, डॉक्टर अजय गावित, भाजप आणि दीपक केसरकर, शिंदे गट, तानाजी सावंत, शिंदे गट, अब्दुल सत्तार, शिंदे गट यांचा समावेश आहे. हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपल्या मित्रांना शेअर करा.